मनपा झेडपी निवडणुकांसाठी आता भाजपकडून युवांना लक्ष्य करण्यात येते. भाजयुमोची आज Mumbai मध्ये एक महत्त्वाची बैठक आहे आणि आज होणाऱ्या या भाजयुमोच्या बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan मार्गदर्शन करणार आहेत. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत दादरच्या वसंत स्मृतीमध्ये ही बैठक पार पडेल. युवकांना साद घालण्यासाठी भाजप रणनीती ठरवणार असल्याची माहिती मिळतेय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या बरोबर जोडले गेलेत. ओम, आता भाजयुमो अशा प्रकारे युवकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करताय, एक प्रकारे वेगळी रणनीती आखण्याचा हा प्रयत्न आहे भाजपचा. खरं तर मायक्रो मॅनेजमेंटसाठी भाजप ओळखलं जातं आणि तीच खरं तर ही पायरी आपल्याला पाहायला मिळते. काय काय नेमकं या संदर्भात आजच्या घडामोडी आहेत?
अनुपमा, खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या युवकांचं वाढलेलं मतदान लक्षात घेता भाजपनं पुन्हा एकदा युवकांवर अधिक जोर देण्याचा प्रयत्न केला. युवा मतदारांना अधिकाधिक पद्धतीने आपल्याकडे आकृष्ट करण्याचा प्रयत्न भाजपचा दिसतोय. त्या अनुषंगाने आज भाजपच्या युवा मोर्चाची बैठक, त्यासोबतच सोशल मीडिया समू-, संघटनेची सुद्धा बैठक भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत Ravindra Chavan त्यांच्या वतीनं बोलवण्यात आली. सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास भाजपच्या दादरमधल्या पक्ष कार्यालयात ही बैठक सुरू होईल आणि साधारणपणे तीन ते चार तासांच्या प्रदीर्घ चर्चेनंतर या बैठकीचा समारोप होईल. मुख्यत्वे जर आपण पाहिलं तर युवकांना आकृष्ट करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी असतील, काही नवीन कॅम्पेनिंग सुद्धा या निमित्तानं भाजपकडनं आखलं जाऊ शकते याची देखील एक शक्यता आहे. आपण पाहिलं असेल यापूर्वी जेव्हा प्रदेशाध्यक्षांची नेमणूक झाली होती तेव्हा युवा वॉरियर ही संकल्पना युवा वॉरियर्सच्या माध्यमातून पुढे आली होती.
हम्म
त्याच धर्तीवर नवीन एखादी योजना भाजपकडनं युवकांच्या एकत्रीकरणासाठी केली जाऊ शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर भाजपकडनं प्रदेशाध्यक्षपदाची नेमणूक नव्यानं केल्यानंतर नवी टीम कधीपर्यंत भाजपची येते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर ही टीम नव्याने प्रदेशाध्यक्ष नव्या नव्या प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली टीम टीम येत असेल तर त्याची घोषणा कधीपर्यंत होते? संभवतः अशी एक शक्यता आहे की निवडणुकांच्या नंतर नव्या टीमची घोषणा होऊ शकते. जे नवे जुने पदाधिकारी आहेत, जुने अधिक नवे अशा पद्धतीचा ताळमेळ साधून भाजप प्रयत्न करण्याचं काम करत आहे.
हम्म हम्म
या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपकडनं विविध आघाड्यांची प्रकोष्ठांची बैठक घेतली जाते.
हम्म हम्म
मुख्यमंत्र्यांनी स्वतः विभागनिहाय दौरे करायला सुरुवात केली आहे. त्यातच प्रदेशाध्यक्षांकडनं संघटनात्मक पातळीवरती काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी भाजपकडनं मायक्रो प्लॅनिंग सुरू करण्यात आलंय हे यावरून स्पष्ट होत आहे.
जी जी
अनुपमा.
अगदी ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि या बैठकीवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.